हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मस्त असं आपण आंबट गोड तिखट असं मुरंब्यासारखं लोणचं बघणार आहोत, पण ते आंब्याचं नसून तर लिंबाचं आहे. ते एकदम पटापट आणि फटाफट होणारं हे लोणचं घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर जराही वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला आपल्या सुरुवात करणार आहोत. अजिबात तुमचा वेळ मी खोटी करणार नाही. तर त्याआधी पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण मी जेव्हाही माझे रेसिपीचे व्हिडिओ टाकन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच भेटेल. चला तर मग आपण आपल्या डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे 10-12 लिंब घेतले होते, आमच्या आहोंनी आणले होते लिंब खूपच. तर म्हटलं काय करायचं काय करायचं, चला तर म्हटलं गोड मुरंबा मस्त लागतो तसा करूया. तर मग 10-12 लिंब छान पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, असे छान चोळून चोळून, कारण की जेव्हा लिंबाला फवारणी वगैरे करतात त्याच्यावरची घाण रसायने निघून जाण्यासाठी ही प्रोसेस एकदम जरुरीची आहे. तर स्वच्छ आपण लिंबू धुवून घेतले, पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ह्याला स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून एक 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 करून एका चाळणीमध्ये ठेवायचे असतात. आपण गहू ज्वारी चाळतो ना, त्या चाळणीमध्ये मी ठेवून घेतलेले आहेत, कारण की ह्याला आपण वाफवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे लिंबू मी पहिल्यांदा पुसून घेते स्वच्छ. आणि आता तर हे कमीच लिंबापासून लोणचं करा, कारण की हे झटपट होणार आहे, एकदम 10-15 मिनिटात तयार होते. तर जास्त करून ठेवायची गरज नाही, तुम्ही महिन्या महिन्यालाही असा मुरंबा करून ठेवू शकता, जास्त नाही केलं तरी चालतं. तर अशा प्रकारे तर आता आपल्याला वाफवून घ्यायचे, त्यासाठी काय केलं, पातेल्यामध्ये 1-1.5 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी छान फास्ट गॅसवर उकळून घ्यायचं. त्यानंतर हे लिंबू ठेवून घ्यायचे आणि लिंबू थोडेसे थोडं लांब लांब असे ठेवून घ्या, म्हणजे काय होतं वाफले की ते चिपकणार नाही एकमेकांना. त्यासाठी मी असे लिंबू छान लांब ठेवून घेतलेले आहेत. आणि नंतर त्याला मस्त आणि मधल्या साईडला वाफ जास्त लागते तर मधल्या साईडला जास्तीत जास्त लिंबू ठेवून घ्यायचे आणि लवकर वाफले जातात. तर लिंबू वाफतात तर आपण आपला मस्त मसाला पाहूया. तर 2 बारीक चमचे बडीशेप घेतली, 1 चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा मेथीदाणा घेतलेला आहे, अर्धा चमचा हे आहे काय म्हणतात ओवा आहे, त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी आहे. छान हे मस्त मसाले आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर लोणच्यामध्ये टाकतो तसंच मसाला आहे सेम. तर तुम्हाला धने आवडत असेल तर तुम्ही धनेही वापरू शकता. तर छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे त्याला, खरपूस लाल रंग येऊस तर असं छान भाजून घेतलेलं आहे. जास्त करपतही बसू नका, कडवट चव येते. असं छान लालसर होऊस तर भाजायचं आहे. आणि नंतर आपण ह्याला एका प्लेटीत काढून घेणार आहोत.
कारण की हे जिरी मुळं असं दिसतं, तुम्हाला वाटून खूप करपलेलं आहे, पण नाही, हे जिरीचा रंग आलेला आहे त्याला. आणि नंतर हे एका मिक्सरच्या भांड्यात भरून आपण त्याला खरबड वाटण करायचं आहे. खूप बारीक पेस्ट पावडरसारखं करायचं नाही. ह्यात थोडंसं म्हटलं खडा हिंग टाकावा. खडा हिंग होता, कारण की खडा हिंगची चवच तुम्ही बघा एकदा आणून खूप भन्नाट लागते. आणि जर नसेल तर तुम्ही पावडर हिंगही टाकू शकता, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे मिक्सरला मी बंद चालू बंद चालू पल्स करून छान मस्त असे खरबड पावडर करून घेतलेले आहे. आता लिंबू आपले वाफलेत का नाही तेही पाहून घेऊया. तर झाकण काढते. हे का मस्त असे आपले लिंबू वाफून झालेले आहेत, मस्त स्किन अशी मऊ पडलेली आहे त्याची. आता ह्याला आपण बाजूला काढून घेऊया. तर बघा लगेच हाताने दाबले की दबले जातात. अशा प्रकारे मऊसूद झालेले आहेत लिंबू वाफून. तर ह्याला 10-15 मिनटंच वाफवायचे आहे, जास्त वेळ नका वाफू. 10-15 मिनटं झाले की मस्त असं <clears throat> cut करून घ्यायचे आहेत. लिंबू थोडेसे असे बिलबिल झाल्यामुळं एकदम अलगद हाताने त्याला धरून असे कट करून घ्या, नाही तर सगळे लिंबूचा सगळा लगदा होऊन जाईल. एकदम चिमटीत धरून असे बारीक चिमटी करून मस्त असे लिंबू कट करून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सगळे लिंबू कट करून घेणार आहेत. तर छान लिंबू बघा मी कट करून घेतलेले आहेत मस्तपैकी आपले लिंबू कट झालेत. आता लगेच आपण लिंबूचा मुरंबा तयार करायला घेऊया. तर कढई घेतलेली आहे, जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यात एक वाटी साखर टाकलेली आहे. तर मुरंबा म्हणलं की साखर तर येणारच. जर तुम्ही तर साखर खात नसाल तर तुम्ही गूळही वापरू शकता. तर 1-1.5 वाटी तुम्ही गूळ वापरा. साखर जरा गोड असती तर 1 वाटी वापरले, गुळाचं प्रमाण गोडमध्ये कमी असतं तर 1-1.5 वाटी वापरू शकता. अशा प्रकारे एका वाटीला थोडंसं पाऊण वाटी पाणी टाकून, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकून मस्त असं मेल्ट करून घ्यायचं आहे साखर पूर्ण. लय तार बनवत बसायची नाही, फक्त अशी एक तारच फक्त आले झाले ना तर त्या स्टेजला आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहोत. तर छान मस्त साखरही मेल्ट झालेली आहे. नंतर आता आपण त्याच्यामध्ये जो वाटून घेतला होता ना मसाला तो टाकून घेणार आहोत. त्यानंतर कलोंजी माहिती आहे का? जर तुम्हाला नसेल माहीत तर कांद्याचे बी असतात ना त्याला कलोंजी म्हणतात. कुठल्याही पण आपण राशनचं दुकान आहे ना तिथं कलोंजी म्हणलं ना मिळून जाईल. तर अर्धा चमचा कलोंजी टाकलेला आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि नंतर अर्धा दीड चमचा, सॉरी अर्धा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. 1.5 चमचा म्हणते, एकच चमचा बास होतं, लय तिखट नाही करायचं आपल्याला. तर हे कमी तिखटच होतं, कश्मीरी लाल मिरची पावडर तर जास्त तिखट नसतं, त्यामुळे 1 चमचा टाकून घेतलेला आहे मी. छान त्याला 5-1 मिनिट मस्त असं घट्टसर होऊस तर फेस येऊस तर शिजवून घ्यायचं आहे मसाल्यांना साखरमध्ये. आणि नंतर आपले हे लिंबू टाकायचे आहेत, त्यालाही छान फिरवू घ्यायचं आहे 2-1 मिनिटभर.
आणि तुम्हाला वाटत हे पातळ आहे, पण नाही, जसं जसं ते शिजत जाईल तसं तसं ते घट्ट होत जातं, साखरेचा पाक होत जातो. त्यासाठी तर मस्त ह्याला एक एक उकळी फुटू द्यायची आहे छान मस्त. झाकण वगैरे लावू नका, झाकण लावलं की काय होतं, त्या झाकणाला पाणी सुटतं आणि ते पुन्हा पाणी त्या कढईमध्ये पडतं. अशा प्रकारे उकळ्या फुटायला लागलेल्या आहेत, छान उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि छान एकदा फिरून घ्यायचं आहे. बघा हे मस्त आपलं इन्स्टंट आंबट गोड तिखट असं लोणचे ह्याचा कैरीचा मुरंबा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता एका ताटामध्ये मी हे काढून घेते पूर्ण, कारण की कढई गरम आहे तर अजून ते मेल्ट होत राहील, त्यासाठी एका ताटामध्ये लगेच काढून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आता ह्याला आपण एका बरणीमध्ये भरणार आहोत. तर बरणी कशी सेट करायची तेही दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा हे सगळं आपण ताटामध्ये ओतून घेऊ. तर हे नंतर घट्ट होणार आहे, तुम्ही नंतर बघाच मग. आता जरी पातळ दिसत असेल पण जसं जसं ते गार होत जाईल ना तसं तसं ते घट्ट होत जाईल. तर एका वाटीमध्ये मी कोळसा असा गरम करून घेतला आहे गॅसवर, कारण की आपल्याला ह्या काचेच्या बरणीमध्ये जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्हाला एक प्रोसेस सांगते. कोळसा असा गरम करायचा आणि त्यावर थोडीशी हिंगाची पावडर टाकायची आणि ही बरणी 2-1 मिनिटभर त्या ह्याच्यावर उलटी करून ठेवायची, कारण की त्याचा सगळा सुवास मस्त असा आतमध्ये गेला पाहिजे, मस्त स्मोकी फ्लेवर आला पाहिजे लोणच्याला, मुरंब्याला. अशा प्रकारे आता बघा मस्त ते वाफ त्यात गेली आहे. आता ह्यात आपण आपलं लोणचं भरून घेऊया अशा प्रकारे. छान मस्त बघा किती पातळ होतं, आता पूर्ण घट्ट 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 होत गेलेलं आहे. थोडंसंच आपलं ते निघलेलं आहे बघा पातळसर. आता हे छान भरून घेतलेलं आहे बरणीमध्ये. आता ह्याला झाकण लावून एकदा खालीवर फिरवून घेऊया. छान असं मस्त शेकसारखं करायचं आणि आपलं तयार आहे मस्त गोड आंबट असं मुरंबा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला भेटेल. तर चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. असे छोटे मोठे मस्त मस्त भन्नाट रेसिपी घेऊन येते तुमच्यासाठी. ओके, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.